आज मी तुम्हाला डाळ आणि तांदळापासून छान असा ढोकळा बनवणार आहे. न भिजवता आपल्याला हे बनवायचे आणि हे प्रीमिक्स बनवून ठेवायचे, जे चार महिने तुम्ही बनवून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा नाश्त्याला करून खाऊ शकतात. आणि बनवताना यामध्ये एक साहित्य घाला की जेणेकरून तुमचा ढोकळा फसणार नाही आणि छान असा मऊ लुसलुशीत येतो. आणि कलर पण बघा बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. तर असाच जर ढोकळा बनवायचा असेल तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले, नाश्त्याला बनवा किंवा मुलांना डब्याला बनवून द्या किंवा घरी कोणी पाहुणे आले तर पटकन दहा मिनिटात आपला हा इथे जाळीदार असा मऊ लुसलुशीत ढोकळा तयार होतो. त्याचबरोबर तो पौष्टिकसुद्धा आहे आणि मेन म्हणजे दहा मिनिटात आपण हा तयार करून खाऊ शकतो. तर क चला तर मग बघूया आपण हा ढोकळा कसा बनवलेला आहे. आता हा ढोकळा आपण डाळ आणि तांदळापासूनच बनवलेला आहे, पण बनवूनसुद्धा प्रत्येक जणीचा असा जाळीदार बनतोच असा नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला इथे प्रमाण सांगते आणि त्यानंतर एक साहित्य कोणतं घालायचे ते सुद्धा सांगते. तर इथे बघा, हे राशनचे तांदूळ घेतलेले मी. हे साफ करून स्वच्छ करून घ्यायचे, कपड्यांनी पुसून घ्या, त्यात कचरा वगैरे असेल तर तो साफ करा. आणि मी इथे इथे वजनी म्हणाल तर हा एक किलो घेतलेला आहे. तुमच्याकडे इडलीचा जरी जाड तांदूळ असला तो वापरला तरी चालेल, पण माझ्याकडे राशनचा तांदूळ होता तोच तांदूळ मी इथे वापरणार आहे. त्यानंतर एक किलो तांदळाला अर्धा किलो चण्याची डाळ घालायची. तुम्ही बघू शकता ती डाळसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे बघा पाव किलोला थोडीशी कमी म्हणजे दोनशे ग्रॅम इतकी मुगाची डाळ घातलेली आहे आणि दोनशे ग्रॅम मी सफेद उडदाची डाळ घातलेली. याच्यापेक्षा सुद्धा थोडीशी कमी केली, दीडशे दीडशे ग्रॅम जरी तुम्ही मुगाची आणि उडदाची डाळ घातली तरी चालेल. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे आणि चक्कीतून बारीक करून आणायचे हे. आणि हे बा दळताना थोडंसं रवाळच दराय दळायचे, आपल्याला गव्हाच्या पिठासारखं खूप बारीक दळायचं नाही आहे. आणि चक्कीमध्ये सांगताना थोडं सांगायचे ढोकळ्यासाठी थोडंसं रवाळ आम्हाला दळून पाहिजे. तर आता मी हे मोजून बघते किती तयार झालेले आहे. हे दोन किलोला थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे हे दोन किलो इतकं प्रमाण समजू शकतो आपण. हे दोन किलोचं ढोकळ्याचं प्रमाण आपलं तयार आहे. हे चार महिने हमखास टिकतं हे. तर आता आपल्याला हे चक्कीतून दळून आणायचे. तुम्ही बघू शकतात कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि छान असं रवाळसुद्धा त्यांनी दळून दिलेले आहे. आता हे पॅक बंद डब्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचे आणि जेव्हा बनवायचं तेव्हा आपण पटकन हे बनवून खाऊ शकतो. आणि हे प्रेमिक आपल्या घरात जर असलं तर कोणी पाहुणे वगैरे आले किंवा नाश्ता वगैरे करायचा असलं तर संडेला तर तुम्ही हे पटकन बनवू शकतो. आणि छान असं रवाळ असं दळून दिलेलं आहे त्यांनी. आणि आता आपण हे याचं ढोकळा कसा बनवायचा ते बघू.
तर आता इथे बघा आपल्याला हे केकचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या केकच्या भांड्याला मी इथे थोडंसं आधी तेल लावून घ्यायचं. ही स्टेप पहिलीच करून ठेवायची. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे ताट जर असेल ताटालासुद्धा लावून घेऊ शकतात. आता आपण हे तेल लावून साईडला ठेवून देऊ. आता इथे बघा एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला इथे खायचं तेल म्हणजे गोडे तेल आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड हे अर्धा चमचा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला जास्त आंबट लागत असेल तर थोडंसं अजून घातलं तरी चालेल. त्यानंतर तीन चमचे इथे मी साखर घातलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ते वितळण्याची खूप गरज नाही, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत घालून आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे बघा या एकाच डायरेक्शनने मी हे छान असं फिरून घेतलेलं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये आता पीठ घालायचं आहे. तर इथे बघा एक कप मी इथे पीठ घातलेले आहे आणि अजून एक कप असं दोन कप मी इथे पीठ घातलेले आहे. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये फिरून आपण ह्या पद्धतीने बनवून घेणार आहे आणि याच्या अजिबात गाठी वगैरे राहून द्यायच्या नाही, आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान बॅटर तयार झालेलं आहे. अजूनसुद्धा हे पातळ आहे आणि पातळच पाहिजे. त्यानंतर मी तुम्हाला जे सिक्रेट साहित्य सांगितलं होतं ते म्हणजे बारीक रवा. हा बारीक रवा हा बघू शकता पाव चम पाव कप टाकलेला आपण इथे आणि बारीकच रवा घ्यायचा आहे, खूप जाड रवा घ्यायचा नाही. आणि आता आपल्याला परत एकाच डायरेक्शनमध्ये परत फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता छान असं मस्त तयार झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे आणि ह्याच पद्धतीनेच पाहिजे. थोडीशी हळद घालायची आणि परत आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता तुम्ही तुम्हाला मी दाखवते कसं तयार झालेलं आहे, किती घट्ट पातळ पाहिजे याचं पण सुद्धा प्रमाण पाहिजे. खूप घट्ट असेल तर ढोकळा फुगत नाही. तर आपल्याला हे बघा या पद्धतीने पातळ पाहिजे, असंच पातळ पाहिजे जेणेकरून तो ढोकळा छान असा जाळीदार होतो. त्यानंतर मी इथे बघा मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये लिंबू टाकलेले. त्यानंतर बघा इथे हे कडं ठेवलेले आहे, म्हणजे त्याच्यावरती आपण जे तेल लावून जे भांडं ठेवलेलं आहे केकचं ते यावरती ठेवायचं आहे आणि थोडंसं चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता याला छान अशी उकळी फुटली पाहिजे, हे भांडंसुद्धा गरम झालं पाहिजे. ते गरम होईपर्यंत आपण इथे बघा आता शेवटची जी स्टेप आहे म्हणजे आपला खाण्याचा सोडा, तो अर्धा चमचा आपण यामध्ये घातला आणि परत एका डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं. ही प्रोसेस मात्र एका दोन ते तीन सेकंदामध्ये करायची. लगेच फेटून फेटलून आणि छान फेसून वरती आलेले. आता तिकडं भांडंसुद्धा केकचं गरम झालेलं आहे. आपल्याला हे पटकन याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मात्र अजिबात वेळ घालवायचा नाही.
आणि पटकन त्यामध्ये सर्व ओतून घेणार आहे आपण. त्यामुळे काय होतं, त्याची जाळी व्यवस्थित येते. जेवढा वेळ तुम्ही लावशाल तेवढी जाळी त्याची कमी पडेल आणि ढोकळा व्यवस्थित येत नाही. आणि वरतून मी परात ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला याच्यातून अजिबात हवा गेली नाही पाहिजे आणि हवा या याच्यामध्ये दाबली पाहिजे. वरतून परात ठेवलेली आणि तुम्ही बघू शकतात मी दहा मिनटं छान वाफ काढलेली आणि वाफ काढल्यानंतर बघू शकतात ढोकळा आपला इथे छान तयार झालेला आहे आणि मस्त फुगून वरती आलेला आहे. मी तुम्हाला चेक करून दाखवते, बघू शकतात अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे हा ढोकळा आपला मस्त तयार आहे. आणि आता आपल्याला तो साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेणार आहे. त्यासाठी आपण फोडणीच्या भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे दोन चमचे आणि त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे अर्धा चमचा आणि मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरची उभी चिरून घ्यायची आहे, तीसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. बघू शकतात तुम्ही याच्यामध्ये जिरे, सफेद तीळसुद्धा घालू शकतात, त्यांनीसुद्धा चव छान लागते. तर आता आपण ही मस्त फोडणी फास्ट गॅसवरती बनवून घ्यायची आहे. बघू शकतात मिरच्या वस्त मस्त अशा तळल्या जात आहे आणि ह्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला ही फोडणी व्यवस्थित तळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता पाणी घातलं आहे थोडंसं आणि बाजूने छान असा जाळ पण निघतोय, फोडणी मस्त तयार होते. त्यानंतर अर्धा चमचा साखर घातलेली आहे, अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे. आणि इथे आपली ही फोडणी तयार झालेली आहे. अजून एक मिनटं मी ही छान अशी उकळून घेते, म्हणजे त्याची चव मस्त लागेल. आता आपल्याला फोडणी ही ओतून घ्यायची आहे ढोकळ्यावरती. त्याआधी आपण जो ढोकळा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे तो आधी आपल्याला कट करून घ्यायला लागेल. आता आपण हे साईडला ठेवून देऊ, फोडणी आपली तयार आहे. आता साईड साईडने आपल्याला हे चाकूने काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ताटामध्ये पलटी करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सविता फूड अँड आर्ट चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकतात मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे आणि अजिबात चिटकलेला नाही, भांड्याला सुद्धा व्यवस्थित निघालेला आहे बघा, आणि छान अशी जाळीसुद्धा पडलेली. आता हा आपल्याला कट करून घ्यायचा, हवा त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या आकारात करून घ्यायचा आहे. तर आता आपण हा मस्त कापून घ्या. कधी कधी काय होतं की डाळ तांदूळ आपण जरी चक्कीतून दळून आणले तर कधी कधी तो थोडासा बारीक दळला जातो, त्यामुळे काय होतं आपला ढोकळा जसा पाहिजे तसा येत नाही. आता यामध्ये आपण रवा घातल्यामुळे छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत आपला इथे ढोकळा तयार झालेला आहे, बघू शकतात. आणि कापल्यावर सुद्धा तुम्हाला दिसत असेल किती हलक्या हाताने मी हा कट करते, इतका मस्त असा ढोकळा इथे तयार झालेला आहे. तुमच्याकडे मुलांना आवडत असेल तर हा ढोकळा तुम्ही पटकन करून देण्यासाठी तयार होतो.
तुम्ही नाश्त्याला किंवा पाहुणे जरी आले तरी तुम्ही हा पटकन नाश्त्यासाठी देऊ शकतात. आता बघा, ही जी फोडणी बनवून घेतलेली आहे ती यावरती आपल्याला घालून घ्यायची चमच्याने बघा, आणि मस्त अशी दिसते बघा. आणि याच्यामध्ये तिखट गोड हे पाणी तयार झालेले आहे आणि मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता यावरती खूपच छान दिसते. याच्यावरती तुम्ही किसलेलं खोबरंसुद्धा घालू शकतात ओलं, ते सुद्धा खूप मस्त दिसेल. आता आपण याच्यावरती हे पाणी घातल्यामुळे अजून तो छान असा ओलसर होतो आणि तसंच सगळं तिखटपणा व्यवस्थित त्याला लागतो. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी चिरून त्यावरती घालून घ्यायची आहे. आणि ढोकळा मी तुम्हाला परत जवळून दाखवते, एकदम मस्त असा परफेक्ट डाळ तांदळाचा ढोकळा तयार आहे. हे प्रीमिक तुमचं चार महिने पुरेल असं प्रीमिक आहे. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त जरी बनवून ठेवायचं असेल तरी तुम्ही बनवून ठेवू शकतात. आणि हा बघू शकतात किती जाळीदार असा मस्त ढोकळा आलेला आहे. कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे, तसंच चवीला पण खूप सुंदर लागतो हा. आणि बघू शकतात जाळी आतपर्यंत व्यवस्थित पडलेली आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.